नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. गतिरोधकाचे काम सुरू झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही, मरोडे ग्रामस्थांचा पवित्रा. मरोड्यात भीषण अपघात. विजापूर पंढरपूर नॅशनल हायवेवर मरोडे, तालुका मंगळवेढा येथील हॉटेल सह्याद्रीच्या बाजूस आयसर व टू व्हीलरचा भीषण अपघात झाल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण रुग्णालयात दाखल आहेत. गतिरोधक झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही. मरोडे ग्रामस्थ व पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा तब्बल तासभर रस्ता रोको आंदोलन करण्यात आला. यावेळी मंगळवेढा पोलीस स्टेशनचे PI Laturkar साहेब यांनी ग्रामस्थांना लवकरात लवकर आपल्या लेवलने प्रयत्न करून गतिरोधक करून घेऊ असा शब्द सर्व ग्रामस्थांना दिला. यावेळी आंदोलनात मरवडे पंचक्रोशीमधील 500 ग्रामस्थ उपस्थित होते. पंढरपूर उमदी भक्तिमार्ग नॅशनल हायवेकडे वर्ग केल्याने मरवडे ग्रामस्थ व 35 गावच्या बाजारपेठची गतिरोधक होण्यास गेल्या 2 वर्षापासून मागणी असून प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. मरवडे येथे सह्याद्री हॉटेलसमोर एड्रावकडे वळणाऱ्या रस्त्याच्या जवळ, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास बाजूस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाच्या बाजूस, तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र मरवडेच्या समोर या ठिकाणी गतिरोधक व्हावे अशी मागणी वारंवार करूनही होत नाही. सोलापूरचे खासदार प्रणितीताई शिंदे व मंगळवेढ्याचे आमदार समाधानदादा आवताडे यांनीही प्रशासनास वेळोवेळी सूचना देऊन देखील गतिरोधक न झाल्याने अपघात प्रमाणात वाढ झालेली आहे. वेळोवेळी निवेदन देऊन देखील गतिरोधक न झाल्याने संबंधित अधिकाऱ्यावर या घटनेचा गुन्हा दाखल करण्यात यावा व मृत व्यक्तींच्या घरच्यांना आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी मरवडेचे माजी उपसरपंच रज्जाकभाई मुजावर यांनी केली. सदर अधिकारी यांच्यावर कर्तव्यात कसूर व अधिकाराचा दुरुपयोग केल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रारही करणार असल्याचे त्यांनी सांगितले. सदर मागणी परिसरातील 35 गावच्या जनतेतून होत आहे. सह्याद्री हॉटेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत आतापर्यंत 10 लोकांना जीव गमवावा लागला आहे. तरी पण प्रशासनाला जाग येत नसेल तर पुन्हा 15 ऑगस्ट रोजी मोठ्या प्रमाणात मरोडे पंढरपूर हायवेवर रास्ता रोको आंदोलन केली जाईल असा इशारा आंदोलनकर्ते यांनी दिला आहे.
यावेळी मिस्टर सरपंच सिद्धेश्वर सूर्यवंशी यांनी प्रसंगाचा विचार करता एका महिन्याच्या आत स्पीड ब्रेकर करून घेऊ असा विश्वास गावकऱ्यांना दिला व ग्रामस्थ समवेत मंगळवेढा पोलीस स्टेशनचे PI Laturkar साहेब यांना निवेदन दिले. यावेळी माजी उपसरपंच रज्जाकभाई मुजावर, अमोल घुले, पांडुरंग जाधव, सुदर्शन रोंगे, प्रशांत सूर्यवंशी, पोलीस पाटील महेश पवार, अध्यक्ष संतोष कुमार पवार, दत्ता मासाळ, महादेव जाधव, सोमनाथ टोमके, देवनाथ जाधव, समाधान आयवळे, सुनील गवळी, श्रीपती मोहिते, कात्रळचे उद्योजक पांढरे, विवेक जाधव, विठ्ठल चौधरी, अशोक जाधव, संतोष पाटील, अंकुश घुले, बंडू काकेकर यांच्यासह सुमारे 500 ग्रामस्थ उपस्थित होते.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.